हॅलो हॅलो, हा कुलकर्णी, कृष्णकांत बोलतोय. हे बघा कुलकर्णी, मला तो टेंडर मिळायलाच हवा. कुलकर्णी, तुम्ही कृष्णकांतशी बोलताय हे विसरू नका. कितीही कॉन्ट्रॅक्टर रेसमध्ये असतील ना, त्याच्याशी मला काही एक लेणे देणं नाही आहे, पण तो कॉन्ट्रॅक्ट मला मिळाला म्हणजे मिळालाच पाहिजे, कळलं? अरे हो, पैसे किती हवेत ना तुम्हाला, मी देवाच्या हाताने चेक सकाळीच पाठवून देतो तुम्हाला. ओके, हो हो कुलकर्णी, ठीक आहे ठीक आहे, पण तो टेंडरचं मात्र लक्षात ठेवा. तुम्ही कृष्णकांतशी बोलतात हे सुद्धा विसरू नका. मला जर टेंडर मिळालं नाही ना कुलकर्णी, तर याचे परिणाम फार वाईट होतील. ओके, ठीक आहे ठीक आहे, चला.
Stop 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 stop.
हो हो, एक मिनिट, मी नंतर कॉल करतोय तुम्हाला, कोणीतरी दारावर आलाय बघतोय मी.
ये टैक्सी है, ये टैक्सी है, ये तुम इधर ही रुकना, मैं अभी अंदर जाता है और फिर बाहर आता है, समझा ना? ये गया और ये आया मैं. अय्यो, अच्छा, हा दरवाजा असते काय? Very good, very good. This is door. Anybody there? Hello hello hello. <laughs> वणकमा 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 वणकमा.
हा नमस्कार नमस्कार.
<laughs> अय्यो, मी ते कर्नाटकी आहे, मी कर्नाटकी.
कोण आपण? काय नाटकी बोलला?
नाटकी नाही हो, कर्नाटकी. कर्नाटकावरून आला असते मी.
अच्छा अच्छा अच्छा, कर्नाटकवरून आला.
ते ते डायमंड स्टील कंपनी असते ना, ते तिथून आला असते मी.
हा हा हा
पण माझा हा याच्यावर ठेवला जमते का?
हा, याच्यावर म्हणजे?
म्हणजे माझा हा ब्रीफकेस हे इथे ठेवला जमते का?
अच्छा, हा, ठेवा ठेवा ठेवा, जमते जमते.
जमते ना? हा. <laughs> ते काय असते माहितीये का, ते मी डायमंड स्टील कंपनीमधून आला असते ना, ते मला ते तात्या देसाईंना भेटायचं असते.
अच्छा, हो, तात्या देसाई इथंच असतात.
हा, मग मला माहित असते ना, मी याच्या आधी तुमच्या ह्याच्यात हा घातला होता,
हा, याच्यात हा म्हणजे?
म्हणजे तुमच्या ऍड्रेसवर मी एक लेटर घातला होता.
हा, लेटर लेटर, हा मिळाला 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 मिळाला.
माझा लेटर मिळाला ना तुम्हाला? तर ते तात्या देसाईंना सांगा मी आला म्हणून.
काय नाव काय तुमचं?
माझं नाव व्हेरी इंटरेस्टिंग आहे. My name is Venkataraman Godavari पुत्र राजेश्वरी भरता सुब्रमण्यम चिंगप्पा, मुक्काम पोस्ट आंबीलवाडी, तालुका कांदिवली, जिल्हा पकोडा.
काय म्हणाला तू? माझ्या लक्षात नाही आलं.
व्यंकटरमण गोदावरी पुत्र राजेश्वरी भरता सुब्रमण्यम चिंगप्पा, मुक्काम पोस्ट आंबीलवाडी, तालुका कांदिवली, जिल्हा पकोडा.
व्यंकटरमण, जिल्हा पकोडा.
अय्यो, मग मधला कुठे गेला?
अच्छा, मी
व्यंकटरमण गोदावरी पुत्र राजेश्वरी भरता सुब्रमण्यम चिंगप्पा, मुक्काम पोस्ट आंबीलवाडी, तालुका कांदिवली, जिल्हा पकोडा.
व्यंकटरमण, जिल्हा पकोडा. मी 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 सांगतो तात्यांना पाठवून.
ते तात्या लवकर पाठवा, त्यांना तो HDFCचा चेक द्यायचा असते.
हो, बिलकुल बिलकुल. चड्डी एफसी ही कोणती बँक आहे?
अरे कसा माणूस असते तुम्ही? चड्डी एफसी नाही, HDFC, HDFC.
HDFC सरळ बोला ना वेंकटरमण.
अरे माझा एच सायलेंट होता.
अच्छा अच्छा अच्छा.
अशी चड्डी एफसी कोणची बँक असते का? आता चड्डी घालून जाते का कोणी म्हणते?
बरं बाबा ठीक आहे, मी सांगतो त्यांना. काय एकदा काय नाव म्हणाल?
वेंकटरमण गोदावरी पुत्र राजेश भट्टा सुब्रमण्यम चिंगप्पा, मुक्काम पोस्ट आंबेलवाडी, तालुका कांदिवली, जिल्हा पकोडा.
वेंकटरमण गोदावरी पुत्र, जिल्हा पकोडा. पकोडा. सांगतो सांगतो त्यांना सांगतो.
मग मधला पूर्ण खाऊन टाकते हा माझ्या.
कोण आपण?
माणूस आहे.
कुठून आले?
दारातून.
कशाने आले?
पायाने चालत चालत.
अरे बाबा, मी तसा विचारून नाही राहिलो.
मग कसा विचारतोय?
मला म्हणायचं आहे की तू कोणत्या गावून, कोणत्या शहरातून की कुठल्या, हा ते विचारून राहिलो मी.
अय्यो स्टेट स्टेट, अय्यो स्टेट वरून आला की मी मी कर्नाटकी असते.
नाटकी?
नाटकी नाही हो, कर्नाटकी कर्नाटकी.
हा, अच्छा, नाटकी.
मी कर्नाटकवरून आला असते मी.
अरे बाप, तेवढ्या लांब कशाने आला?
हा ते काय असते तुम्हाला म्हणून सांगते, माझा म्हणजे बॅड लक माझा, ते मी फ्लाईटचं तिकीट बुक केला पण माझा एंड वेळी फ्लाईट कॅन्सल झाला की हो.
हा हो,
आपण मग नंतर मग मी माहिती आहे का आपलं ते यांनी आला, ते आपलं ते काय म्हणते ते ट्रेन.
ट्रेननी.
अय्यो त्या ट्रेन मध्ये मी पहिल्यांदा बसला की हो, पहिल्यांदा बसला हो.
हा हो वा, प्रवास कसा काय झाला?
अय्यो प्रवास, ट्रेनचा प्रवास एक नंबर, थर्ड क्लास.
ते कसं काय?
तुम्हाला सांगते त्या ट्रेन मध्ये काय झाला, अहो त्या ट्रेन मध्ये की नाही एक हजबंड वाईफ होता.
हा, अच्छा, नवरा बायको.
हा ते नवरा बायको म्हणते का तुम्ही?
हो, आमच्याकडे नवरा बायको.
हा तर त्या ट्रेन मध्ये की नाही हजबंड वाईफ होता. तर त्या हजबंड वाईफने काय केला, ट्रेन मध्ये रात्री आपल्या उभ्या उभ्या जमवला.
हा, काय काय?
भांडण म्हणते मी, भांडण.
अच्छा, भांडण.
अरे काय माणूस असते तुम्ही, काय समजता की? तर तो हजबंड तो एक नंबरचा बदमाश, त्यांनी काय केलं असते माहिती आहे का?
हा, कसा काय? काय
त्यांनी असे दोन्ही हाताने पकडला आणि असा गदा गदा हलवला की.
काय?
अरे तिचे केस म्हणते मी, केस.
अच्छा, केस.
तुम्ही काय म्हणता समजता की हो? पण वाईफ एक नंबरची म्हणजे भांडणामध्ये एक्सपर्ट.
आता ते कसे काय?
तिने काय केलं माहिती आहे का?
काय?
तिने तर त्याचा असं पकडला आणि उभा आडवा फाडून टाकला.
ए काय?
शर्ट म्हणते मी, शर्ट.
हा शर्ट.
त्या त्याच्या त्या पकडापकडी आणि फाडाफाडीमध्ये माझा रात्री काही झोपच नाही झाला की हो. म्हणून मला ते लवकर लवकर जायचं असते की हो. आणि ते तात्या देसाई आहे ना, त्यांना भेटायला लागते. ते तात्या देसाईंना सांगा मी आलो म्हणून.
अच्छा, तात्या देसाईला भेटायचं आहे का?
हा.
हा, पण तुम्ही आपलं नाव नाही सांगितलं ना.
Yeah, now you come to the point. My name is very interesting. I am tell you. माझं नाव असते वेंकटरमण गोदावरी पुत्र राजेश भरता सुब्रमण्यम चिंगप्पा, मुक्काम पोस्ट अमीरवाडी, तालुका कांदिवली, जिल्हा पकोडा.
ठीक आहे, सांगतो.
काय सांगितलं मला सांगा एकदा.
वेंकटरमण पकोडा.
वेंकटरमणा चला मधला खाऊन टाकते सर, डायरेक्ट पकोडावर येते. Hello, glad to meet you. Me Venkatramana, Diamond Steel Company.
Yes yes yes, glad to meet.
या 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 या
तात्या, मी निलेश, मी तुम्हाला इथून न्यायला आलोय. तुम्ही फक्त माझ्यासोबत चालायचं. आणि मग तात्या, बहुधा आईने या वेशात मला ओळखलं नसावं, पण हे बघा, मी तुम्हा दोघांना इथून न्यायला आलो आहे. आणि महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला चल म्हटलं तर फक्त हो हो म्हणायचं, बाकी काही नाही. हा, माझ्यासोबत फक्त हो हो लावायचं. हा.
हा, अय्यो चला की हो. ते काय असते ना, ते डायमंड स्टील कंपनीचा मला तो चेक द्यायचा असते ना, तो कोर्टामध्ये द्यायचा असते. चला माझ्यासोबत. अय्यो चला.
थांबा, ते कुठेही जाणार नाही. तुम्हाला जो काही व्यवहार करायचा आहे ना तो इथे करायचा, माझ्या समोर.
अरे कमाल करता तुम्ही. अरे त्यांना 2 करोड रुपयाचा तो चेक द्यायचा असते, तर त्यासाठी मला त्यांना घेऊन जायचं असते ना कोर्टात, हो की नाही हो? हा.
अच्छा, म्हणजे यांना नेल्याशिवाय तो 2 करोडचा चेक मिळणार नाही तर?
नाही मिळणार नाही, हो की नाही हो? हा.
ठीक आहे, पण माझी एक अट आहे.
अय्यो, तुमची अट असते.
तुमच्यासोबत माझा एक माणूस येईल.
अय्यो, म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास नाही की हो?
प्रश्न विश्वासाचा नाही आहे वेंकटरमण. तुमच्या सोबत माझा माणूस येईल म्हणजे येईलच.
ओके, मग माझे पण एक अट असते, I mean formality असते की होते.
म्हणजे
ते काय असते ना, कोर्टापुढे मी जज साहेबासमोर जो चेक देणार ना, तर याच्या व्यतिरिक्त मला कोणीतरी सिग्नेचर करण्यासाठी म्हणजे सही करण्यासाठी कोणीतरी विटनेस पाहिजे ना. तर तुमचा हा गेस्ट नेला तर चालते का?
याला पण न्यावं लागेल.
नाही, फक्त विटनेस म्हणून ना, सही करायला.
ठीक आहे,
2 करोड रुपयाचा चेक मी ते घेऊ.
ठीक आहे, तुम्ही दोघांनाही नेऊ शकता, पण त्यांना परत इथं आणून देण्याची जबाबदारी तुमची.
Don't worry, don't worry about that. I will, म्हणजे मी लागे आणून दिलं लगे.
अच्छा, ठीक.
हा, I will manage. चला हला दाद्या, चला बसा. दादा चला, निघा, चला बाहेर. ते हे उघडा आणि ह्याच्यावर बसा.
हे उघडा आणि याच्यावर बसा म्हणजे काय?
ते टॅक्सीचा दरवाजा उघडा आणि मागे सीटवर बसा, असा मी त्यांना सांगितलं की हो. चला येते घेऊ मी.
हा ठीक आहे, चला.
ते माझं नाव लक्षात ठेवा तुम्ही. माझं नाव असतं वेंकटरमण गोदावरी पुत्र राजेश्री भट्टा सुब्रमण्यम चिंगप्पा, मुक्काम पोस्ट आंबेलवाडी, तालुका कांदेभजी, जिल्हा पकोडा. समजला ना? चला येते घेऊ मी. अय्यो, एक महत्वाचं राहूनच गेलं की हो.
आता काय राहिलं?
ನಾ ಮೂಡಮದಿ ಲೇಂದ ಇಲೆಕ್ಟ್ರಿಕ್ ಪೊಲ್ಲ ಮುಖಾಂಡರ್ಗೆ ಎನಕ ಕಾಸ ಕಟ್ಟಾಯ ನಮ್ ಕನಕ ನಮ್ ಎನಕ ಏರುವುದರು ಸುಮ್ಮ ನಿಕ್ಯ ನಿಗೆ ಎಣ ಎಣಮಣಿ ನಿಕ್ಯ ನಿಗೆ ಪಾರ್ಕೆ ನಿಗೆ ಬೀಚೆ ನಿಗೆ ಎಣ ಎಣಮಣಿಗೆ.
हे काय असतं?
धन्यवाद.
एवढा लांबा धन्यवाद.
माझं काम छोटा असते पण धन्यवाद खूप मोठा असते. ठीक, येते घेऊ मी.
हो निघा.
ते नाव लक्षात ठेवा, वेंकटरमण गोदावरी पुत्र राजेश प्रताप सुब्रमण्यम चिंगप्पा, मुक्काम पोस्ट आंबेलवाडी, तालुका कांदेभजी, जिल्हा पकोडा.
हा बरं, काय? जिल्हा पकोडा पकोडा पकोडा.
अय्यो, तुम्ही फक्त ते पकोडाच लक्षात ठेवता की हो, ते माझं नाव कोणी लक्षात ठेवायला माहित नाही की हो. अरे ते काय असते, माझं नावाला महत्व असते की ना. अय्या टॅक्सी.